देशात वाढत्या महागाईने आधीच सर्वसामान्य वर्गाचं कंबरडं मोडलं. पालकांच्या खांद्यावरती शाळांच्या शुल्कवाढीचं ओझं दरवर्षी वाढतंय. मागील 3 वर्षांमध्ये आपण जर बघितलं तर देशभरातील खासगी शाळांच्या शुल्कामध्ये 50 ते 80% वाढ झाली. तर त्यामुळे एका सर्वेक्षणामध्ये ही माहिती समोर आलेली आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये इयत्ता पहिलीच्या नव्या अभ्यासक्रमांचे पाठ्यपुस्तकं समोर येणार आहेत आणि राज्य मंडळाच्या CBSE पॅटर्ननुसार इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकांच्या निर्मितीचं कामकाज हे अंतिम टप्प्यात आलंय. या नव्या कोऱ्या पाठ्यपुस्तकांचं वितरण मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सुरू होईल. पश्चिम रेल्वेच्या माहीम ते वांद्रे दरम्यान गर्डर टाकण्यासाठी शुक्रवारी आणि शनिवारी रात्रकालीन ब्लॉक घेतला जाईल. त्यामुळे एकूण 334 लोकल फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहे. शुक्रवारी रात्री 11 ते शनिवारी सकाळी 8:30 पर्यंत, 12:30 ते सकाळी 6:30 पर्यंत जलद मार्गावरती याचा परिणाम दिसेल. मुंबईमध्ये रेल्वे प्रवाशांच्या सेवेसाठी बेस्टने धाव घेतलेली आहे. पश्चिम रेल्वेवरती आज आणि उद्या जम्बो मेगा ब्लॉक घेतला जाईल. या कालावधीमध्ये विशेष बस सेवा सोडली जाणार आहे. तर बेस्टने शुक्रवारी रात्री 10:30 ते शनिवारी सकाळी 6:30 पर्यंत आणि शनिवारी रात्री 10:30 ते रविवारी सकाळी 6:30 पर्यंत विशेष जादा बसेस चालवण्याचा निर्णय घेतला आहे. जाहिरातींमधून ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या बिल्डरांना महारेरानं सज्जड इशारा दिलाय. गृहनिर्माण प्रकल्पांच्या जाहिरातींबरोबर महारेरा नोंदणी क्रमांक, महारेरा वेबसाईटचा तपशील आणि QR code संपर्क क्रमांक ठळकपणे छापणं बंधनकारक करण्यात आलंय. आदेशाची अंमलबजावणी न करणाऱ्या बिल्डरांना 50,000पर्यंत दंडही ठोठावला जाणार आहे.